नाव दीपक विष्णू मरकड, अ, जिल्हा अहिल्यानगर, तालुका पाथर्डी, गाव मढी. K D Choudhary यांच्याकडे गेली दोन वर्षापासून आपण अ, डाळिंब अ, आणतो मार्केटला.
गेल्या दोन वर्षापासून तुम्ही मार्केटला डाळिंब घेऊन येत आहे आणि ह्या वर्षी तुमचं हे कितव कितवी वेळ आहे आणि ह्याच्या आधी पहिले कधी?
हा. या या- या- या वर्षी सध्या आपण या या सीझनला दोन वेळेस अ, हा, दुसरी वेळ आहे.
ही दुसरी वेळ आहे.
मागच्या वेळेस कलर थोडा कमी असल्यामुळे थोडासा रेट कमी मिळाला, पण यावेळेस कलर चांगला झाला.
पण मग त्यावेळेस कलर कमी होता, पण त्यावेळेसच्या रेटच्या पोझिशननुसार रेट तुम्हाला चांगला मिळाला होता का कमी मिळाला होता?
हा, त्या त्या हिशोबाने चांगला रेट मिळाला त्यावेळेस.
मग तुम्ही कलर कमी का काढला होता मग त्यावेळेस?
सुरुवात केली होती म्हणजे नाही का, थोडंसं बॉईल व्हायला लागला माल त्याच्यामुळं.
अच्छा.
आणि आज अं, चांगला एकदम.
आणि आज आपण जर बघितलं तर आज आज जागेवरती काय मागणी झाली होती का तुमच्या मालाला?
नाही, जागेवर.
जागेवरती माल नव्हती मागणी. आपण बघू शकता की हा जो एक नंबर आहे हा एकशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे, हा एकशे पंच्याहत्तर रुपये गेलाय. आणि हा जो खालचा आहे हा एकशे चाळीस रुपये गेलेला आहे, हा एकशे चाळीस रुपये. त्याच्यानंतर हा जो आहे हा एकशे बावीस रुपये गेलेला आहे. मालाला कलर आहे, पूर्वी तुम्ही कलर कमी होता त्यावेळेस माल काढला होता, आता मालाला कलर एकदम चांगला आलेला आहे, हा एकशे बावीस रुपये गेलेला आहे.
कलर कमी होता.
आणि हे जे छोटा छोटा जो गोटी आहे ही अठ्ठावन्न रुपये किलो गेलेली. आता इथं येत असताना तुम्हाला असं का वाटलं नाही की जागेवरती पण माल दाखवा, तुमचा एवढा चांगला माल आहे, चांगल्या मालाला जागेवरती पण काही व्यापारी चांगले रेट नक्कीच देतात, पण काही असे पण आहेत की जेवढा आपल्याला अपेक्षित पाहिजे मार्केट एवढा रेट तेवढा जागेवरती मिळत पण नाही.
अपेक्षित रेट पण मिळत नाही आणि जे जा- जागेवर व्यापारी नेतात त्यांचा जरा थोडासा प्रॉब्लेम येतो. तो पै- म्हणजे माल घेऊन जातात पण अं, पैशाचा प्रॉब्लेम येतो. इथं काय अडचण नाही आहे. इथं जे आपला जो माल माल येईल त्या साईजनुसार आणि त्या क्वालिटीनुसार आपल्याला रेट मिळतो आपल्या अपेक्षित प्रमाणे आणि पेमेंटची काही अडचण नाही आहे.
तुम्हाला असं वाटलं काय की चेहरा बघून माल विकला गेला? तर मला वाटतं तुम्ही लास्ट टाइम मागच्या वेळेस मार्केट एकवीस मेला चालू झालं आणि एकवीस मेला मार्केट चालू झाल्यानंतर आज तुमची माझी पहिल्यांदा मुलाखत होती.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात. हो हो हो.
याच्या आधी तुम्ही आले होते पण त्यावेळेस माझी तुमची मुलाखत झाली नव्हती, आज पहिल्यांदा तुमची माझी मुलाखत झाली.
नाही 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 नाही, चेहरा बघून वगैरे तसं काही नाही. इथं फक्त क्वालिटीला महत्व दिलं जातंय आणि क्वालिटी बघूनच रेट.
तुमचा जसा माल असेल तशा प्रमाणात तुमचा रेट हा तुमचा विकला जातो.
त्याच
आता जे जागेवरती माल देतात शेतकरी, अशा शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
एकदा प्रत्यक्षात त्यांनी सुरुवातीला व्यापाऱ्याला माल देण्याऐवजी एकदा K D Choudhary मार्केटला त्यांनी अं, थोडा का होईना माल अं, दिला पाहिजे आणि तिथं रेटचा थोडासा अभ्यास करून त्यांनी त्याच्यानंतर पुढं ठरवलं पाहिजे.
भेट दिले पाहिजे. नक्कीच मी म्हणेल की जागेवरती माल विकायच्या आधी आपल्या आजूबाजूचे जे मार्केट आहेत, जे आपल्याला काही जवळ मार्केट असतील, K D Choudhary असंच नाही की K D Choudhary, पण आजूबाजूला आणखीन मार्केट आहेत, त्या मार्केटला जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काय रेट मिळतोय आणि जर जमलंच तुम्हाला तर नक्कीच K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik असेल किंवा पुणे असेल त्या ठिकाणी जर भेट दिली तुम्हाला.
हा.
येणार आहे की आपला माल जागेवरती कमी रेटने मागितला जातोय का जास्त रेटने मागितला जातोय.
हो.
मग त्याच्यानंतर आपण जागेवरती डिसिजन घेऊ शकतो. आपल्या जागेवर रेट चांगला मिळाला तर आपण शंभर टक्के देऊ शकतो किंवा मार्केटला जर दोन पैसे आपले होणार असतील तर आपण मार्केटला माल विकू शकतो.
हो, शंभर टक्के. बरोबर.
धन्यवाद.